नमस्कार. अक्षय तृतीया, वैशाख शुद्ध तृतीया म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त समजला जातो. या दिवशी माता अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी घर स्वच्छ करावे, पहाटे उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे परिधान करून भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजेची तयारी करावी. अक्षय तृतीयेच्या दिनी भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी केलेल्या पूजनामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. पूजा कशी करावी तर घरात पवित्र स्थानावर प्रभू विष्णूंची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. नंतर मंत्र म्हणत संकल्प घ्यावा. ममाखिल पापक्षय पूर्वक सकल शुभ फलप्राप्तये भगवत प्रीत्यर्थ कामनाया देवत्रय पूजनम करिष्ये. संकल्प घेऊन प्रभू विष्णूंना पंचामृताने आंघोळ घालावी. षोडशोपचारे प्रभू विष्णूंची पूजा करावी. प्रभू विष्णूंना सुगंधित पुष्पमाळ अर्पण करावी. नैवेद्यात जव किंवा सातूचा, काकडीचा, चण्याची डाळ अर्पित करावी. विष्णू सहस्रनामांचा जप करावा. सर्वात शेवटी तुळशीचं जल चढवावं आणि श्रद्धापूर्वक आरती करावी. या दिवशी उपवास करावा. मातीच्या लहान मटक्यामध्ये पाणी भरून ठेवावे. त्यावर एखादं खरबूज ठेवावं आणि पूजा केल्यानंतर ते सवाष्णीला त्याचं दान द्यावं. या दिवशी वाहन किंवा दागिने खरेदी करणे देखील शुभ ठरतं, कारण या दिवशी केलेल्या कामाला बरकत येते. म्हणून या दिवशी नेहमी चांगलं कर्म करावं, दान पुण्य करावं.